मेट्रोला हे बॅक ऑफिस आहे, गोडाऊन आहे. या पद्धतीने सगळं इकडे साहित्य पडलंय आणि अशा पद्धतीने ह्या गोडाऊनमध्ये सामान आहे सगळ्यांचं. तर गोडाऊनचे कुलूप तोडण्यात आलेलं आहे आणि चोऱ्याही झालेल्या आहेत. ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्याशी थोडंसं बोलूयात, त्यांचं काय मत आहे. आणि हां ताई बोला.
दोन हजार एकवीसला डिसेंबरमध्ये कामगार पुतळ्यामध्ये कारवाई झाली होती. दोन हजार एकवीस डिसेंबर महिन्यात आमच्या घराची कारवाई झाली होती. तर त्या दरम्यान मेट्रोवाल्यांना आमचं सामान जप्त केलं होतं आणि ते सामान या गोडाऊनमध्ये ठेवलं होतं. आता घराचा विषय आहे तो कोर्टात आहे आमचा आणि तो सुटेल तेव्हा सुटेल, परंतु यांनी जे आमचं सामान ताब्यात घेतलं होतं त्याची दुरावस्था तर झालेलीच होती, परंतु दोन्ही कुलूप तोडून ब- बऱ्यापैकी साहित्य चोरी झालेलं आहे आणि त्यांनी आम्हाला फक्त नादी लावून ठेवलं की तुम्ही आम्ही तुमचं सामान भरून देऊ. आणि आता सामान दाखवायला तसं काही आतमध्ये राहिलेलं पण नाहीये आणि जबाबदारी झटकत आहेत. जे महासंचालक आहेत मेट्रोचे ते द- दरवेळी नवीन उत्तर देतात की मी तुमचं करून देणार आहे. प- कोणाकोणाची नियुक्ती करतात आणि परत तिथंच येतात. आता इथं रा म्हणजे दाखवण्यासारखं काही राहिलेलंच नाही. दोन्ही साईडून दरवाजाचे ह्याचे कुलूप तोडलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तिथून पण तोडले आणि पाठीमागच्या साईडनं पण तोडले. आणि अं, हे ज्या लोकांना हे काम देतात नाही इथं सिक्युरिटीचं वगैरे, तीच पोरं इथं चोऱ्या करतात. त्यांना वारंवार आम्ही सांगितलेलं आहे इथं कुठं कॅमेरा नाहीये किंवा काही नाही. जर यांच्याकडे कॅमेरा असेल तर ह्या दोन तीन महिन्यात ज्या काही चोऱ्या झाल्यात ना ते ह्यांनी स्वतः बघायला पाहिजे आणि आमचं साहित्य आम्हाला परत मिळावं यांच्याकडून, एवढंच म्हणणं आहे आमचं सध्या यांच्याविषयी.
मी प्लॉट नंबर आठशे सहा आठशे सहा अ कामगार पुतळाची रहिवासी आहे. आज आम्ही अकरा वाजल्यापासून इथं बसून आहोत. अ, गाडगीळ सर मीटिंगमध्ये आहेत म्हणून सांगण्यात येतं आणि त्यांनी हे काम राज राजेशजी जैन यांच्यावर सोपवलं होतं, परंतु जे सुरुवातीला जसं भेटीमध्ये पहिल्या भेटीमध्ये जसं बोललं गेलं तेच आत्ताच्या भेटीमध्ये पण त्यांनी तेच सांगितलं आणि टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. तशीच याची दुसरी बाजू अशी आहे, कामगार पुतळा झोपडपट्टीमध्ये आमचं एक मंदिर आहे, स्वयंभू मंदिर देवीचं. अ, ते मंदिराच्या भिंती पाडून आम्ही अ, मेट्रो प्रकल्पाला त्यांना काही गोष्टी अडथळा येत होत्या, तर आम्ही मेट्रोच्या मंदिराच्या भिंती पाडायला सुद्धा परवानगी दिली. त्याच्या व्यतिरिक्त साडेआठ महिने देवीचं मंदिर जमिनीमध्ये गाडण्याची परवानगी दिली आणि मेट्रोचं काम पूर्ण करायला लावलं. आणि जेव्हा त्यांचं काम पूर्ण झालं तेव्हा मात्र त्यांनी हात झटकले. देव देवाला सुद्धा सोडलं नाही या लोकांनी, देव सुद्धा त्यांनी अशा उघड्यावर टाकले. मग विश्व हिंदू परिषदेच्या हस्तक्षेपाने आमच्या मंदिराला शेड मिळालं, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये चिखल आणि म्हणजे तुटलेल्या अवस्थेमध्ये आताही मंदिर आहे. यांनी देवाला सुद्धा सोडलेलं नाही. तर माझी अशी विनंती आहे, अ, आता इथं सुद्धा देवीच्या मूर्ती आहेत, मंदिर मंदिराचे काही अवशेष आहेत.
तुटलेले आहे.
अ, त्यांनी म्हणजे ही थोडक्यात विटंबनाच केलेली आहे. याची सुद्धा प्रकरणाची सुद्धा चौकशी व्हायला हवी असं मला वाटतं. आणि ह्या प्रकरणामध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा करते, कारण चार वर्षापासून आम्ही आहे ना उघड्यावर राहतोय. आज अ, कोणीही असं उघड्यावर नाही राहू शकणार आहे. चार वर्षापासून आम्ही उघड्यावर राहतोय. यांनी हर म्हणजे सामदाम दंडभेद यांनी प्रयत्न करून पाहिला की या लोकांना कसं एक काढता येईल. ऊन, वारा, पाऊस, मच्छर ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करत आज आम्ही तिथे राहतोय. अ, उघड्यावर राहत असताना मेट्रोचे कर्मचारी शूटिंग करायचे, अ, म- मुली महिला आंघोळ करत असताना. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सहन केल्यात. तर आता कुठंतरी आम्हाला असं वाटतं की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि अपेक्षित आहे की आम्हाला न्याय मिळेल.
फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहे. इथे मी स्वतः येऊन I witness आहे या सगळ्या अ, कामाची. मी आतमध्ये जाऊन सगळं चेकआउट केलेलं आहे आणि खूप काही नुकसान आहे या अ, महिलांचं. त्यांच्या घरी पण मी गेले होते आणि ते घरची पण अवस्था मी बघितली, राहण्याची व्यवस्था बघितली. खूप काही अशी अवघड परिस्थिती आहे आणि अशा अवघड परिस्थितीमध्ये ह्या महिला आज पण लढत आहेत फक्त त्यांच्या पोटापाण्याच्या रोजगारासाठी, कारण त्यांचा रोजगार हा त्यांचा अ, म- मूलभूत कार्य म्हणजे अ, जेवण किंवा स्वयंपाक किंवा जे काही असेल ते त्याच्यातूनच उत्पन्नाचं त्यांचं अ, हे होतं. तर हे सगळं आतमध्ये गोडाऊनमध्ये सगळं तुटून पडलेलं आहे आणि गेली चार वर्ष हे जगण्यासाठी तडफडत आहे. पण मला असं वाटतं की यांना न्याय मिळावा.